नमस्कार, आसाम रायफलमध्ये 215 जागांसाठी भरती चालू झालेली आहे. तर आज आपण रायफलमन सफाई या पदासाठीचा फॉर्म कसा भरायचा ते पाहणार आहोत. या पदासाठी 10वी पास हे क्वालिफिकेशन आहे आणि एज लिमिट आहे 18 वर्ष ते 23 वर्ष. फॉर्मची तारीख आहे 22 फेब्रुवारी ते 22 मार्च 2025पर्यंत हा फॉर्म भरू शकता. SC STसाठी 5 वर्ष सूट आहे, OBCसाठी 3 वर्ष. या ठिकाणी हाईट दिलेली आहे 170 सेंटीमीटर आणि चेस्ट दिलेले आहे छाती 80 सेमी आणि एक्सपांड करून 85 सेमी. त्याच्या पुढं फिजिकल इफिशियन्सी टेस्ट या ठिकाणी दिलेलं आहे मेलसाठी आणि फिमेलसाठी. त्याच्यानंतर आहे या ठिकाणी ट्रेड वाईज एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे. पुढं आता आपण बघणार आहे सफाई या पदासाठी 10वी पास आणि एज लिमिट आहे 18 ते 23. या पदासाठी ज्या जागा या ठिकाणी कास्ट वाईज दिलेल्या आहेत, एकूण जागा आहेत 70 आणि कास्ट वाईज या ठिकाणी दिलेल्या आहेत. ओपनसाठीचा आपण फॉर्म भरणार आहे, जागा आहेत 28. आता आपण होमपेजवरती येऊया. या ठिकाणी assamrifles.gov.in या वेबसाईटवरती आल्यानंतर याप्रमाणे समोर होमपेज दिसेल. या ठिकाणी पहिल्यांदा इन्स्ट्रक्शन्स वरचे वाचून घ्यायचं, जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं, त्याच्यानंतर स्टेट सिलेक्ट करायचं, त्याच्यानंतर ज्या ट्रेडसाठी आपण अप्लाय करणार आहे तो ट्रेड या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा. नंतर आपली कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची. या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन असेल तर येस करायचं, एक्स आणि नसेल तर ननवरती क्लिक करा. इथं ऑलरेडी 10th pass select होऊनच आलेला आहे. आपल्याला फक्त I ॲग्रीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी I ॲग्रीवरती क्लिक करतो आणि ओके करतो. त्याच्यानंतर समोर याप्रमाणे पेज दिसेल. या ठिकाणी मॅरिटल स्टेटस टाकून घ्यायचं, नंतर आधार नंबर टाकायचा, पुढे या ठिकाणी फर्स्ट नेम टाकायचं, मिडल नेम टाकायचं, लास्ट नेम टाकायचं, वडिलांचं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं, आईचं नाव टाकायचं, जन्मतारीख टाकायची, रिलिजन टाकायचं, धर्म टाकायचं या ठिकाणी. नंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा, ईमेल ID टाकायचा. या ठिकाणी कम्युनिटी या लिस्टमधून सिलेक्ट करून घ्यायची. पुढं आहे करस्पॉन्डन्स ॲड्रेस, या ठिकाणी पूर्ण टाकून घ्यायचा, जिल्हा, तालुका, स्टेट सिलेक्ट करायचं, पिनकोड टाकायचा आणि करस्पॉन्डन्स आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर त्या बॉक्समध्ये क्लिक करायचं. त्याच्यानंतर कास्ट आपण जनरल सिलेक्ट केलेली आहे आणि या ठिकाणी आपली कास्ट टाईप करून घ्यायची. पुढं आहे क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशन या ठिकाणी 10वी दिलेलंच आहे, आपल्याला फक्त बोर्ड सिलेक्ट करायचं आहे. पासिंग वर्ष या ठिकाणी टाकायचं, टोटल मार्क्स टाकायचे आणि ऑब्टेन मार्क टाकून ॲग्रिगेट पर्सेंटेज त्या ठिकाणी कॅल्क्युलेट होतील. त्याच्यानंतर या ठिकाणी ट्रेड जर कोणाचा असेल तर या ठिकाणी टाकू शकता, नसेल तर काही गरज नाही आहे. पुढं आहे डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट अपलोडिंग, या ठिकाणी येस करून घ्यायचं, त्या बॉक्समध्ये क्लिक करायचं. नंतर या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. पहिला आहे फोटो, नंतर 10वीचं मार्कशीट आणि एक ID document. तर या ठिकाणी वरती साईज दिलेली आहे फोटोची आणि मार्कशीटची साईज या ठिकाणी 30 ते 50 आहे आणि ID document जे आहे ते 50 ते 80 या साईजमध्ये असायला हवं. ID document यामधून एखादं कुठलं तरी तुम्ही सिलेक्ट करून ते अपलोड करू शकता. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर याप्रमाणे समोर पेज दिसेल. आता या ठिकाणी जर एडिट करायचं असेल तर एडिट करू शकता, नसेल बरोबर असेल तर फायनल सबमिटवरती क्लिक करा. फायनल सबमिटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पेमेंट करायचं आहे. या ठिकाणी बँकेमध्ये चलन भरूनसुद्धा आपण पेमेंट करू शकतो. आता या ठिकाणी आपण बघणार आहे ऑनलाईन पेमेंट कसं करायचं. या ठिकाणी click here for online payment याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पेमेंट कॅटेगरीमध्ये आपलं जे पद आहे ते ग्रुप सीमधलं पद आहे, म्हणून या ठिकाणी ग्रुप सी करून घ्यायचं. त्याच्यानंतर जे बाकीचे डिटेल्स आहेत ते भरून घ्यायचे. नेम ऑफ कॅन्डिडेट टाईप करायचं, वडिलांचं नाव, जन्मतारीख, ज्या ट्रेडसाठी आपण फॉर्म भरला आहे तो ट्रेड सिलेक्ट करून घ्यायचा लिस्टमधून. त्याच्यानंतर खाली आहे कॅटेगरी, कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करायची, स्टेट सिलेक्ट करायचं.
त्याच्यानंतर खाली स्क्रोल करून इंडिव्हिज्युअलवरती क्लिक करून बाकीचे डिटेल्स भरून घ्यायचे. नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, ईमेल ID हे सर्व भरून झाल्यानंतर I have read या ठिकाणी बॉक्समध्ये क्लिक करायचं. दिलेला कॅप्चा जो आहे तो कॅप्चा कोड टाईप करून नेक्स्टवरती क्लिक करायचं. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर याप्रमाणे समोर पेज दिसेल. तर या ठिकाणी परत एकदा नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता पेमेंट करायचं आहे. नेट बँकिंग असेल तर नेट बँकिंगने पेमेंट करू शकता, कार्ड असेल तर कार्ड पेमेंट करू शकता किंवा UPI through payment करू शकता. मी या ठिकाणी UPIवरती क्लिक करतो. त्याच्यानंतर QR कोडवरती क्लिक करायचं. QR code या ठिकाणी जनरेट होईल आणि मोबाईलमधून QR code scan करून या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं. या ठिकाणी आपलं पेमेंट झालेलं आहे. या ठिकाणी "Your transaction has been successfully completed" message आला. ही स्लिप पेमेंटची जनरेट झालेली आहे. तर या ठिकाणी परत एकदा होमपेजवरती यायचं आणि रिप्रिंट फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं. या ठिकाणी डिटेल्स भरून घ्यायचे आणि गेट डिटेल्सवरती क्लिक करायचं. या ठिकाणी खाली डिटेल्स आलेत. आता या ठिकाणी पेमेंट स्टेटसवरती क्लिक करून घ्यायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी जी ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर स्लिप जनरेट झालेली आहे, त्याच्यावरती एक नंबर असेल, रेफरन्स नंबर, तो या ठिकाणी टाईप करून त्याच्यानंतर पेमेंटची तारीख टाईप करायची आणि ती जी स्लिप आहे पेमेंटची ती या ठिकाणी अपलोड करायची आणि खाली सेव्ह चलन पेमेंटवरती क्लिक करून घ्यायचं. त्याच्यानंतर परत एकदा होम पेजवरती यायचं. त्याच्यानंतर परत एकदा रिप्रिंट फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं. परत एकदा ईमेल ID आणि जन्मतारीख टाकून, कॅप्चा कोड टाकून गेट डिटेल्सवरती क्लिक करून घ्यायचं. आता या ठिकाणी गेट डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर खाली या ठिकाणी दिसेल आपल्याला प्रिंट ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशनची प्रिंट इथून काढून घ्यायची. क्लिक करतो मी या ठिकाणी. याप्रमाणे आपला ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल. पूर्ण प्रोसेस पेमेंटची या ठिकाणी समजून सांगितलेली आहे. या ठिकाणी खाली क्लिक करून प्रिंट करून ठेवायचं. आशा करतो हा व्हिडिओ समजला असेल. धन्यवाद.